ऑफिसला गोधड्या घोंगड्या घेऊन गेलो होतो. खरं तर बच्चू भाऊ झाले सहा दिवसापासून अन्नत्याग उपोषण करताय. आज भाऊला रक्ताची उलटी झाली आणि खरंच हे बघून घरी शांत झोप येत नाही, घरी शांत बसता येत नाही, हा रोष निर्माण होतो. म्हणून जे प्रशासनामध्ये एस सीमध्ये हे लोक बसले त्या लोकांना त्यांनाही कळायला पाहिजे. म्हणून आज आम्ही सगळे प्रहारचे पदाधिकारी मिळून जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये सगळे आमचे झोपण्याचे कपडे मुक्कामाली म्हणून म्हणून गेलो होतो. आणि जोपर्यंत बच्चू भाऊचं उपोषणाची सरकार गांभीर्याने घेत नाही तोपर्यंत असंच आम्ही भगतसिंग करीने यानंतर येणार. आज जरी कलेक्टरच्या असेल, प्रशासनाच्या मदतीने असेल, आम्ही हे उपोषण मागं आंदोलन मागं घेतलं असलं तरी परत येणाऱ्या काळामध्ये जोपर्यंत बच्चू भाऊचं हे आंदोलन सरकार गांभीर्याने घेत नाही तोपर्यंत आम्ही पुन्हा येणार. येणाऱ्या काळामध्ये जर हे आंदोलन मागे घेण्यात नाही आलं तर येणाऱ्या दिवसामध्ये जे आमचे जिल्ह्यातले मंत्री असतील, आमदार असतील यांना रस्त्यावर सुद्धा मी
नाही ना असं सरळ येणं.
ते करावं लागेल मॅडम. तुम्ही दखलच घेत नाही ना, दखल घेत नाही
त्याच्यापेक्षा वेगळं आहे का?
नाही नाही आम्ही समोर बोल राहिलो ना, आम्हाला बोलणं आहे, आम्हाला सर- सरला फक्त बोलायचं आहे.
ना, दखलच घेत नाही ना. आमच्या बोलावं लागेल ना, करावं लागेल ना मॅडम.
ठीक आहे ना, तुमचं काय तुमचं काय निवेदन असेल हे असेल द्या तुम्ही.
सहा दिवस झाले ते माणसाला. बोलवा त्यांना, आम्हाला तोंडी निवेदन सांगतोय आम्ही, कारण आम्ही लय मोठे निवेदन दिले आतापर्यंत, सगळ्या जिल्ह्यात दिले, तालुकास्तरीय दिले.
त्याला बोला, आम्ही तोंडी निवेदन देऊन टाकतो त्या.
हे कोण आहे बघा त्यांना असं असं आहे.
पत्र द्यायचे तुम्हाला, किती निवेदन द्यायचे तुम्हाला?
असं नसतंय.
तो माणसाला सहा दिवस झाले मॅडम आज ते अन्यथा करतोय कोणी तितकं.
मग मरतोय तो माणूस, उलटी होतीये. तुमचा एक जेवणाचा टाइम हुकू द्या, तुम्हाला भूक लागेल तिकडे आपण कसं तरी होईल आपल्याला.
मी बोलू का?
बोला बोला,
अरे बेटा, कुठल्याही याचं नियोजन असतंय. तुम्ही असं अचानक आल्याने कसं होणार?
अचानक यावं लागेल. किती निवेदन
आम्हाला सांगावं लागेल ना.
आता माणूस सहा दिवस झाले अन्यथा करतोय तो माणूस.
द्यायची आणि तुम्ही निवेदन करता काय द्यायची? तो माणूस मरतोय, आम्हाला घरी झोप येत नाहीये.
तुमचं कार्य चांगलं असेल, परंतु ते सत्सद्विवेक बुद्धीने संविधानिक मार्गाने करायला पाहिजे ना.
सगळे मार्गे झाले मॅडम, सगळे मार्गे झाले.
सगळे झालं, काहीच पर्याय नाही राहिले आता.
असं
तो माणूस सहा दिवस झाले त्या माणसाला आज.
कोणता पर्याय हे करायचा आम्ही?
अरे ते कधीच नियम तोडून कार्य करत नाहीत.
गांधीगिरी झाली आहे, त्याची दखल तुम्ही घेत नाहीये.
आम्ही किती आम्ही किती बंदोबस्त केले त्यांचे, त्यांनी कधीच कायदा तोडला नाही.
सगळे गेले तुम्ही, पण कधी माणूस मेलाय का? त्या माणसाला आज रक्ताची उलटी होते मॅडम. आम्ही कधीच भगतसिंगांकरी नेत नाही, आम्ही गांधीगिरीच आंदोलन केले, परंतु कधीपर्यंत करायचे?
झालं माहिती मला, पण असं अचानक नाही येत. त्यांनी कधीच नाही येत.
अचानकच यावं लागेल, तुमच्या झोपा मोडावं लागेल, तेव्हा तुम्ही दखल घेशाल आमची.
त्यांनी त्यांनी कधीच नाही केलं असं.
करावं लागेल आम्हाला, आणि नाही केलं तर तुम्ही ते मेले तरी बघणार नाही, तुम्ही सरकार त्याचं बघणार नाहीये.
अरे शांततेने घ्यायचं.
हे बा मॅडम, तुम्ही तुम्हाला हात जोडून विनंती आहे, तुम्ही
तुमचा प्रश्न काय आहे ते सांगू आपण.
शांततेने शब्द होते.
सुद्धा आपले मायबाप शेतकरी आहे, तुमचा बाप शेतकरी आहे, माझा बाप शेतकरी आहे, आणि आज त्याच्यासाठी आम्ही लढतोय.
रोज आमच्याकडे रोज आंदोलन होतात, परंतु काहीतरी नियमाने करायचं ना.
आम्हाला का बंगला पाहिजे का? नियमात केलं सगळं, तर आतापर्यंत
काय नेम दाखवा ना तुम्ही, नेम कोणतं दाखवा, कोणती
असं अचानक थोडी येत असतं.
आतापर्यंत किती निवेदन दिले आणि काय करणार आहे?
चिठ्ठी कोणते कुठं दिले? आज आजचं दाखवा ना, आजचं आजचं पत्र पत्र दिलं का एखादं काही?
सगळीकडे दिलं आम्ही निवेदन, सगळीकडे साहेब. गांधीगिरी आता तेच नाही, आम्हाला झोप घरी झोप येत नाही आम्हाला. निवेदन देऊन तुम्ही झोपताय आराम, आमचे निवेदन करताय काय? कुठपर्यंत दखल घेणार आहे तुम्ही?
खुर्ची असेल तर द्या त्याला.
थांब बेटा, एक खुर्ची
आम्हाला बसायला जागा देऊन टाका, आम्ही इथे झोपतो इथं.
नाही चालत तसं.
तसं आम्हाला झोपायला देऊन टाका.
आम्ही मुक्कामाला तयारीने आलेलो आहे सर्व, आम्ही इथंच राहणार आहे.
आम्ही तयारी नाही आलेलो आहे.
ते कलेक्टर साहेब आहेत
जोपर्यंत बच बच्चू भाऊच्या मागण्या असेल, त्यांच्या आंदोलन दखल घेतल्या नाही, तोपर्यंत आम्ही इथं राहतो.
तसं नाही करता येत.
आम्ही फुल तयारीने आलेलो आहे राहण्याचं,
तोपर्यंत आम्ही घरी जात नाही.
बघा ना, हे माणूस एक पायाने कोणासाठी लढतोय आम्ही?
आम्हाला राहायचंय.
असं नाही चालत हा. तास थोडी असतो प्रत्येक गोष्टी.
जय जवान, जय किसान, अपना बीडा अपना बीडा भारत माता की जय, भारत माता की जय. या सरकारचं करत.